कळतात सन्माननीय विनायकजी राऊत, राजू भोये, अशोक चौधरी, राहुल शेंडे सर्व टीम आम्ही रात्री गेलो. पोलिसांना अतिशय चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं. आपण आरोपी तातडीने पकडले, आपल्या गाडीत टाकले आणि रात्री 1 वाजता पोलीस स्टेशनच्या हवाली केले. त्याच्यात असं निष्पन्न झालं की तो नराधम आपल्या 4 वर्षाच्या बालिकेवर अत्याचार केलेला आहे. त्याला PI साहेबांनी म्हटलं की आम्ही पक्ष लावलेला आहे. नराधमाला फाशी झालीच पाहिजे, झालीच. परप्रांतीय नराधमाला फाशी. एक मिनिट.
या ठिकाणी आपण या निषेधासाठी जमलो. बाहेरून परप्रांतीय येतात आणि या ठिकाणी गुन्हे करून जातात, तर मी सर्व पोलिसांना विनंती करतो का त्यांचं या ठिकाणी पूर्ण त्यांची हिस्ट्री घेतली गेली पाहिजे. जे परप्रांतीय मजूर येतात ते कुठून येतात, त्यांचा क्रिमिनल रेकॉर्ड काय हा आपण सर्व बघितला पाहिजे. आणि FIR मी पण बघितला, त्याच्यामध्ये ॲट्रॉसिटीचा उल्लेख नाहीये. आताच अशोक चौधरींनी सांगितलं त्याच्यावर ॲट्रॉसिटी झाली पाहिजे, याची पण आपल्याला मागणी करायची आहे का त्या नराधमावर ज्यांनी लैंगिक अत्याचार केले त्याच्यावर ॲट्रॉसिटी सारखा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आपण जर पाहिलं बदलापूरमध्ये जे प्रकरण झालं त्याच पद्धतीने या ठिकाणी हे प्रकरण झालेलं आहे. या आरोपींना जेव्हा कडक शासन होईल तेव्हा इतर आरोपींना जरब बसणार आहे आणि पुन्हा या भागामध्ये असा प्रकार करायची हिंमत झाली नाही पाहिजे, म्हणून कडक शासन या ठिकाणी झालं पाहिजे अशी मी या ठिकाणी पोलिसांना विनंती करतो. त्याच्यावर ॲट्रॉसिटीचा कलम दाखल करा याची देखील मी विनंती करतो. नराधमाला फाशी झालीच पाहिजे, नराधमाला फाशी.